गड किल्ल्याचा राजा हो माझा, ज्याचा जगभर गाजा वाजा. गड किल्ल्याचा राजा हो माझा, ज्याचा जगभर गाजा वाजा. एक एक मावळा घेऊन लढला छत्रपती शिवाजी राजा. एक एक मावळा घेऊन लढला छत्रपती शिवाजी राजा.
छत्रपती शिवाजी राजा, छत्रपती शिवाजी राजा, छत्रपती शिवाजी राजा.
एक एक मावळा घेऊन लढला छत्रपती शिवाजी माझा. आज छत्रपती शिवरायांसारखं लेकरू माझं घडाव हे प्रत्येकाला वाटतं, पण तसे संस्कार देण्याची जबाबदारी आज कुणी घेत नाही. आज माझा प्रत्येक मावळा हे लढला कशासाठी? या स्वराज्यासाठी, या भगव्यासाठी. पण भगवा म्हणजे कोण? तर भगवा म्हणजे काय? ये भगवा रंग रंग रंग, ये भगवा रंग,
ये भगवा रंग रंग, ये भगवा रंग रंग.
जिसे देख जमाना हो गया रंग, जिसे ओढ़ के, जिसे ओढ़ के, जिसे ओढ़ के नाचे रे बजरंग, मुझे चढ़ गया भगवा रंग रंग, मुझे चढ़ गया भगवा रंग रंग,
मुझे चढ़ गया भगवा रंग रंग, मुझे चढ़ गया भगवा रंग रंग, मुझे चढ़ गया भगवा.
मग हे भगवा रंग म्हणजे काय? फक्त हे एक झेंडा नाही, हे प्रतीक आहे आपल्या स्वराज्याचं. हे प्रतीक आहे माझ्या मावळ्यांनी किती बलिदान दिलं माझ्या स्वराज्यासाठी. अहो आमचे मावळे म्हणतात काय, घर सोडलं, परिवार सोडलं, आधी लगीन कोंढाण्याचं आणि नंतरच रायबाचं. स्वतःच्या लेकराचं लग्न सुद्धा सोडलं, फक्त आणि फक्त आन स्वराज्य, बाण स्वराज्य, ध्यास पास सगळं स्वराज्य. म्हणून तर म्हणतात एक असा काळ होता ज्यामध्ये प्रजा सगळ्यात सुखी. कोणती? शिवकाळात नांदत होती सुखात सारी प्रजा. शिवकाळात नांदत होती सुखात सारी प्रजा. म्हणून म्हणतो शिवाजी माझा जाणता राजा.
म्हणून म्हणतो शिवाजी माझा जाणता राजा. म्हणून म्हणतो शिवाजी माझा जाणता राजा. म्हणून म्हणतो शिवाजी माझा जाणता राजा.
म्हणून आज आपण आपल्या प्रत्येक लेकराला भगवा म्हणजे काय, हा फक्त रंग नाही, हे काय याचा इतिहास पूर्ण आपल्या लेकरांना सांगणं ही काळाची गरज आहे. आणि प्रत्येक युवानी उठायला पाहिजे आणि एकच नारा लावायचा. कोणता? युवा मंडळ हातवर इकडे. हा, चला उठा रे उचला भगवा, चला उठा रे उचला भगवा दैन्याचा संपला, दैन्याचा संपला. आलं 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 गड्यानो, भगवा वादळ आलं. आलं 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 गड्यानो, भगवा वादळ आलं. आणि सर्वांनी सांगायला पाहिजे, आता सर्वांनी जागे व्हायचंय आणि एकत्र येऊन बोलायचंय का? आलं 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 गड्यानो, भगवं वादळ आलं. आणि शिवरायांनी अजून एक आपल्याला शिकवून दिली, ती म्हणजे कोणती? प्रत्येक गोष्टीवर मार्ग शोधा, नाही जर मिळाला स्वतः बनवा, पण हारायचं नाही. कारण म्हणतात ना, जेव्हा उदय भान तिथे आला होता सिंहगडावर, बघा, शेलार मामा वीर धिप्पाड, शेलार मामा वीर धिप्पाड, पाडी उदया भानच मड, जवा चिट्टा कली घर पडा, वर यक यक चढ, जवा चिट्टा कली घर पडा, वर यक यक चढ. म्हणून अशा प्रकारे सर्वांनी मिळून म्हणा, जय श्रीराम. ही शिकवण आपल्या लेकरांना द्या.